संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पश्चिम महाराष्ट्रातील शांतता रॅलीची सुरुवात बुधवारी सोलापुरातून झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात जरांगेची सभा पार पडली. सकाळपासूनच मराठा समाज बांधव जरांगेंना ऐकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमले होते. दरम्यान रात्री विजापूर नाका येथील मयुरेश हॉल येथे मनोज जरांगे पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस नेते तौफिक पैलवान यांनी भेट घेतली व त्यांचा मखमली टोपी व हार घालून सत्कार केला. यावेळी अमोल बापू शिंदे, दिलीपभाऊ कोल्हे, तौफिक शेखसह त्यांचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
फोटो काढतो, फोटो. हो, ठीक आहे, ठीक आहे.
थोड़ा पीछे सर, सब जन लंबा, थोड़ा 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 पीछे सर.
अरे सरक ना. माऊली.
काढलं, काढलं.